भारतानं एकोणतीस जूनला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि सेलिब्रेशन सुरू झाल्यावर पुढच्या तासाभरात रोहित शर्मा आणि विराट कोहली या भारताच्या दोन टॉपच्या प्लेयर्सनं टी ट्वेंटी इंटरनॅशनल्समधून रिटायरमेंट घेतली. रोहित शर्माच्या नावावर टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त रन्स आहेत, कोहली यात दुसऱ्या नंबरला आहे. बरं, या दोघांसोबतच जडेजानंही रिटायरमेंट घेतली आणि टीम इंडियाची सिनियर फळी टी ट्वेंटी मधून बाजूला झाली. मग साहजिकच प्रश्न उरला, रोहित विराट नंतर कोण? आता हा प्रश्न जडेजाबद्दलही आहे, पण जड्डूची जागा भरून काढणारे कार्यकर्ते खेळवून झालेत. तसे रोहित आणि विराटची रिप्लेसमेंट म्हणून लाईन मोठी आहे, पण याचा निर्णय फक्त खेळावर होणार नाही, खेळासोबतच तो ठरणार दोन माणसांच्या निर्णयावर, jay shah आणि gautam gambhir. का आणि कशामुळे आणि रिप्लेसमेंटचं उत्तर नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. रोहित आणि विराटनं रिटायरमेंट घेतली, त्यानंतर सुरू झाली zimbabwe विरुद्धची सिरीज. पहिल्याच मॅचमध्ये भारताच्या यंगस्टर्सनं सपाटून मार खाल्ला. त्यांची मापं निघायला सुरुवातच झाली होती, पण नव्या पोरांनी चोवीस तासात व्याजासकट परतफेड केली. zimbabwe विरुद्धची दुसरी टी ट्वेंटी मॅच शंभर रन्सनं जिंकली. अभिषेक शर्मानं रोहित शर्मासारखी बॅटिंग करून सेंचुरी केली. ऋतुराज गायकवाडनं विराट कोहलीसारखी बॅटिंग करून सत्याहत्तर रन्स केले. या दोघांची चर्चा व्हायला लागलीच होती आणि दुसऱ्या नंबरला बातमी आली, रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम इंडिया दोन हजार पंचवीस ची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकेल, jay shah यांना विश्वास. थोडक्यात बीसीसीआयचे सेक्रेटरी jay shah यांनी रोहितच आणखी वर्षभर कॅप्टन असणार यावर शिक्का मारला. दुसऱ्या बाजूला आहे Virat Kohli. One day world cup मध्ये कोहलीनं सगळ्यात जास्त रन्स केले. सचिन तेंडुलकरचा पन्नास सेंचुरीचा रेकॉर्ड मोडला. टी ट्वेंटी वर्ल्ड कप फायनलला कोहलीनं सगळ्या टुर्नामेंटमधलं अपयश धुवून काढलं आणि मॅच फिरवणारी इनिंग खेळली. फिटनेसच्या बाबतीत कोहली यंगस्टर्सच्याही पुढे आहे, म्हणजे वन डे मधली त्याची जागा नक्की आहे. त्यात रोहित खेळत असतोय तर अर्थातच विराट कोहलीही. म्हणजेच बीसीसीआयचे सेक्रेटरी jay shah यांनी या दोघांची वन डे मधली जागा आपल्या बाजूनं नक्की केली आहे. jay shah हे बीसीसीआयचे सेक्रेटरी असले तरी त्यांच्या रोलकडे बीसीसीआयचे सर्वेसर्वा म्हणूनच पाहिलं जातं. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपला भारताचा पराभव झाल्यानंतर कॅप्टन बदलण्याची मागणी झाली होती, पण jay shah, बीसीसीआय, निवड समिती हे रोहित शर्मावर ठाम राहिले आणि याचा रिझल्ट त्यांना टी ट्वेंटी वर्ल्ड कप मधून मिळाला, जो जय शहांनी चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीही कायम ठेवला आहे. पण टीम निवडण्यात बीसीसीआय मॅनेजमेंटची भूमिका फक्त चर्चेत असते, थेट रोल असतो हेड कोचचा. आता टीम इंडियाचा नवा हेड कोच म्हणून गौतम गंभीरचं नाव जवळपास निश्चित आहे. गंभीरनं कोच किंवा मेंटॉर म्हणून कोलकाता नाईट रायडर्स सोबत काम केलंय. त्याचा एक सिंपल पॅटर्न असतो. पहिलं, टीम मधून स्टारडम बाहेर ठेवा. दुसरं, जास्तीत जास्त यंगस्टर्सला संधी द्या. जेव्हापासून gautam gambhir टीम इंडियाचा नवा हेड कोच असेल या चर्चा वाढल्या, तेव्हापासून गंभीर फॉर्मॅटनुसार वेगवेगळ्या टीम्सची तयारी करेल हे सुद्धा चर्चेत आलं. आतापर्यंत टीम इंडिया प्रत्येक फॉर्मॅटमध्ये एकच कोर बेस असलेली टीम खेळवत आली आहे. रोहित, विराट, बुमराह, जडेजा, पंत, कुलदीप हे ठरलेले कार्यकर्ते. आता जडेजा टी ट्वेंटी इंटरनॅशनल्समध्ये चालत नव्हता तरी त्याची जागा गेली नाही, तो वर्ल्ड कप टीम मध्ये बसला. पंत बॅटिंगमध्ये फेल जात असला तरी किपिंगमुळं आणि एक्स फॅक्टरमुळं कायम राहिला. कुठल्याही प्लेअरला अपयश आल्यानंतरही बॅक करण्याची सिस्टीम राहुल द्रविडनं राबवली होती. आता इतका वेळ तुमच्या डोक्यात विचार घुमत असेल की कोहली आणि रोहित शर्मा वन डे खेळणार आहेतच, मग त्यांची रिप्लेसमेंट असणारे प्लेयर्स फक्त टी ट्वेंटी खेळतील की? विचार बरोबर असला तरी यात अडचणी आहेत. पहिला विषय म्हणजे jay shah आणि gautam gambhir यांचं रोहितच कॅप्टन यावर एक मत होणार का? कारण हार्दिक पंड्यानं आपल्या खेळातून स्वतःची दावेदारी सिद्ध केली आहे. लॉंग टर्म इंडिया कॅप्टन म्हणून हार्दिकचं नाव आघाडीवर आहे आणि सध्या तरी टी ट्वेंटी इंटरनॅशनल्समध्ये नेक्स्ट कॅप्टन म्हणून हार्दिक फिक्स असल्यास जमा आहे. दुसरा विषय म्हणजे श्रेयस अय्यरची एंट्री. टी ट्वेंटी टीम मध्ये बसत नसला तरी अय्यर वन डे टीम मध्ये बसतो. त्यातही चार नंबरचा बेस्ट ऑप्शन सध्या तरी अय्यरच आहे. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे अय्यरनं स्वतःची कॅप्टन्सी सिद्ध केली आहे. त्यानं दिल्ली कॅपिटल्सला फायनलमध्ये नेलेलं, त्यानं कोलकाता नाईट रायडर्सला I P L जिंकून दिली. म्हणजे I P एलच्या हिशोबानं कॅप्टन्सी द्यायची झाली तर हार्दिक आणि अय्यर इक्वल आहेत. jay shah यांचं झुकतं माप हार्दिक पंड्याकडे असेल अशी चर्चा सुरुवातीपासून आहे. पण दुसऱ्या बाजूला श्रेयस अय्यर तयार झाला आहे गंभीरच्या तालमीत. त्यामुळं कोच कॅप्टन डिओ कशी आणि कोणाच्या पसंतीनं बसणार यावर रोहित नंतर कॅप्टन कोण आणि रोहित कॅप्टन राहणार का या प्रश्नांची उत्तरं मिळतील. दुसरा विषय म्हणजे बॅटर्स म्हणून कोणाला संधी मिळणार, तर यातल्या दावेदारीबद्दल नंतर बोलू. त्याआधी विषय आहे संधीचा. चॅम्पियन्स ट्रॉफी होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये. त्याच्या आधी team India one day matches खेळणार आहे सहा, ज्यातल्या तीन होतील श्रीलंकेविरुद्ध आणि तीन होतील इंग्लंड विरुद्ध. यातल्या श्रीलंकेविरुद्धच्या मॅचेसमध्ये कोहली आणि रोहित खेळणार नाहीत अशी चर्चा आहे. मग त्यानंतर इंग्लंड विरुद्धच्या वन डे मॅचेस होतील दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यात. सध्या चॅम्पियन्स ट्रॉफीचं जे शेड्यूल लागलं आहे त्यानुसार या वन डे मॅचेस चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आठवडाभर आधी असतील. म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीतला भारताचा कॅप्टन, मेन बॅटर हे व्हाईट बॉल क्रिकेट खेळतील फक्त आठवडाभर आधी. त्याआधी जी काय प्रॅक्टिस मिळेल ती खोऱ्यानं होणाऱ्या टी ट्वेंटी मॅचेस खेळणाऱ्या प्लेयर्सला.
हाच विषय आहे जो अडचण वाढवू शकतो. त्यामुळं jay shah आणि gautam gambhir काय गणित लावणार यावर रोहित आणि कोहलीची आणि सोबतच यंगस्टर्सचीही मॅच प्रॅक्टिस अवलंबून असणार, एवढं फिक्स. आता येतो लास्ट मुद्दा, दावेदारी आहे कोणाची? रोहित शर्मा आणि विराट कोहली या वर्ल्ड कपला ओपनिंग बॅटर्स म्हणून खेळले. त्याच्या आधी जवळपास वर्षभर टीम इंडियानं यशस्वी जयस्वालवर ओपनर म्हणून विश्वास दाखवला होता. त्यामुळं जयस्वालची एक जागा नक्की आहे. त्याचा जोडीदार म्हणून किंवा कदाचित त्यालाही ऑप्शन म्हणून shubman gill चर्चेत आहे. पण गिलला आपण अटॅकिंग टी ट्वेंटी क्रिकेट खेळू शकतो हे दाखवून देणं गरजेचं आहे. दुसरं नाव येतं अभिषेक शर्माचं. शर्मा I P L मध्ये चमकला, इंटरनॅशनलचं तिकीट मिळालं आणि पहिल्याच मॅचला फेल गेला. पण त्यानंतर कमबॅक करत त्यानं दुसऱ्याच मॅचला सेंचुरी केली. पहिला रन सिक्सचा फिफ्टी सिक्स न आणि सलग तीन सिक्स मारून सेंचुरी पूर्ण. अभिषेक शर्मा पूर्णपणे रोहित शर्मा ब्रँडचं क्रिकेट खेळला, त्याची दावेदारी पक्की झाली. ईशान किशन I P L मध्ये ओपन करतो, त्याच्याकडेही पहिल्या बॉलपासून मारायची ताकद आहे, त्यामुळे रेसमध्ये तो सुद्धा आहे. मग नंबर बघावा लागतो तिसरा, विराट कोहलीचा. कोहली ओपनिंग करण्याआधी तीन नंबरचा बॅटर, एक बाजू सावरण्याची आणि शेवटच्या टप्प्यात मारायची जबाबदारी कायम कोहलीची. आता ती जागा घ्यायला दोन दावेदार आहेत. पहिला ऋतुराज गायकवाड. ऋतुराजनं I P L मध्ये तीन नंबरवर खेळायला सुरुवात केली. प्लस त्यानं zimbabwe विरुद्ध एक बाजू ढासळलेली असताना सेम कोहली स्टाईल बॅटिंग केली. याच स्टाईलनं खेळणारा आणि ओपनिंग सुद्धा करू शकणारा साई सुदर्शन सुद्धा टीम मध्ये आहे. आणि सरप्राईज पॅकेज म्हणून पृथ्वी शॉ किंवा आणखी कुठलंही नाव येऊ शकतंच. साहजिकच जागा आहेत दोन आणि दावेदार भरपूर. पण बीसीसीआय आणि गौतम गंभीरला फक्त दोन बॅटरच घ्यायचे नाहीयेत, तर त्यांना पुढचा कॅप्टन नक्की करायचा आहे. त्यांना रोहित शर्मा आणि विराट कोहलीची रिप्लेसमेंट शोधायची आहे. भारी प्लेयर्सची लेगसी चालवण्यात जरा चूक झाली तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणून श्रीलंकेची टीम आहेच. त्यामुळेच jay shah आणि गौतम गंभीर नेमका काय निर्णय घेणार त्यावर एका फॉर्मॅटमधल्या टीम इंडियाचंच नाही तर भारतीय क्रिकेटचंच भविष्य ठरणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.